Hello everyone, welcome back to my channel. आज मी तुम्हाला गॅसचं बर्नर क्लीन करून दाखवणार आहे. तर मी दोघंही पद्धतीचे बर्नर इथं घेतले आहे. हे लोखंडी आहे, हे जुन्या गॅसमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि आता लेटेस्ट गॅस स्टोवमध्ये आपल्याला पितळी बर्नर बघायला मिळतात. तर अशा दोन्ही प्रकारचे बर्नर मी तुम्हाला आज क्लीन करून दाखवणार आहे. तर आपण गॅस वापरतो, त्यानंतर ह्याच्यात ब्लॉकेज येतं, काळवंडतात हे बर्नर. तर हे घरच्या घरी कसे क्लीन करावे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी मी भांड्यात दोघीही बर्नर ठेवून घेतले आणि त्यात लिंबू पिळून घेतेय. यात मी लिंबाची सालही टाकणार आहे. यात मी उकळतं गरम पाणी टाकलंय. साधारण दोघेही बर्नर त्यात बुडतील इतकं पाणी मी त्यात टाकलंय. यानंतर आपल्याला एक इनो घ्यायचं आहे आणि इनो त्यात थोडं थोडं टाकत राहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे थोडं थोडं इनो टाकायचं आहे. इनो टाकल्यानंतर हे आपल्याला झाकून अर्धा तास असंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला याचा रिझल्ट दाखवते. अर्धा तास झाला आहे आता. आता आपण हे काढून बघूया. आता याला आपण एका ब्रशच्या साहाय्याने क्लीन करून घेऊ, जेणेकरून त्याच्यावरचं सगळं हे काळे डाग निघून जातील. आता हे लोखंडी असल्यामुळे हे तर क्लीन होईल आणि हे खूप जुनं आहे तरी बऱ्यापैकी हे बर्नर क्लीन झालेलं आहे. त्याचे जे होल्स आहेत ते सगळे क्लीन झालेत. दोघंही बर्नर व्यवस्थित घासून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे ही बर्नर मी दोघंही बर्नर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. तर बघा, बऱ्यापैकी हे बर्नर क्लीन झालेले आहेत.
हे व्यवस्थित कोरडे पुसून घ्यायचे, पुसूनच वापरायचे, कारण गॅसच्या नळीत जर पाणी गेलं तर ते ब्लॉक होतं, म्हणूनच आपली गॅसची फ्लेम ही कमी होत असते. दोघंही बर्नर छान क्लीन झालेले आहेत, तुम्ही फरक बघू शकता. पितळी बर्नरचा तुम्हाला मी फरक दाखवते. हा यूज्ड बर्नर आहे आणि हा आपण क्लीन केलेला बर्नर आहे. तर बघा दोघंही बर्नरमध्ये किती डिफरन्स आहे. आणि हा जो आहे तो लोखंडी बर्नर आहे. हा फार जुना असल्यामुळे फक्त क्लीन झाला आहे, कारण हा लोखंडी असल्यामुळे याचा कलरच तसा होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.